जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथे संत रोहिदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आमदार श्री किशोर अप्पा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. याचबरोबर ह्या जयंती कार्यक्रमामध्ये "मन चंगा तो कठौती में गंगा" ह्या वाक्याला मूर्तरूप देऊन संत रोहिदास महाराज यांनी मानवतेसाठी केलेल्या कार्याची जाणीव उपस्थितांना करून देण्यात आली. याप्रसंगी सर्व समाजातील प्रतिष्ठित मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण जर आपण भारतामध्ये राहतोय, हा भारत देश जो आहे की या भारतामध्ये हम सब एक आहे, आम्ही सर्व भारताचे, आम्ही भारतीय. म्हणजे या भारतीय जर आलं तर यामध्ये सर्वजण येतात. त्याच्यामध्ये हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख, ईसाई, ख्रिश्चन, पारसी या सर्व जाती याच्यामध्ये मिक्सचर आहे. म्हणून हा देशाला नाव दिलं गेलं आहे भारत. या भारत देशामध्ये सर्व जातीपाती आहेत. संत शिरोमणी रोहिदास महाराज सांगतात की मुसलमानाशी दोस्ती आणि हिंदूशी पण दोस्ती करायला शिकायला पाहिजे. आणि या ठिकाणी ते या दोह्यामधून ते बंधुता हे मूल्य आपल्याला सांगत असतात. त्यानंतर सांगायचं तर भरपूर आहे, पण आपल्याकडे टाइम वेळ कमी आहे. आता काही राष्ट्रपुरुष म्हणतात की संत किंवा राष्ट्रपुरुष कोणत्या जाती धर्माचे नसतात. कोणतेही राष्ट्रसंत हे कोणत्या जाती धर्माचे नसतात. फक्त आणि फक्त अनुयायांनी आपल्या व्यवहारिक सोयीसाठी, स्वार्थासाठी त्यांना आपल्या जाती धर्माच्या चौकटीत अडकून ठेवलेलं आहे. बघा, रोहिदास महाराज जे विचार आहेत की रोहिदास महाराज म्हणतायत की संत आणि राष्ट्रपुरुष हे कोणत्या जातीचे नाहीत. त्यांना फक्त आणि फक्त जे काही अनुयायी आहेत त्यांनी आपल्या व्यवहारासाठी आणि सोयीसाठी आपले म्हणून ठेवले आहेत. तर मी या ठिकाणी जाता जाता एकच संदेश देईल की आपण या भारतामध्ये राहतो. भारत म्हणजे या ठिकाणी एकतेचं प्रतीक आहे. तर आपण जर जातीपाती जर सोडून सर्वजण एकच राहिलो, एकतेने राहिलो आणि समानतेने राहिलो, समानता जर आली तर बंधुता येईल. बंधुता आली तर तुम्ही स्वतंत्रपणे वावरू शकतात. तुम्हाला भारतीय संविधानाने जे मूलभूत हक्क आणि कर्तव्य दिलं आहे ते व्यवस्थित बजावता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं सांगेल, लोकशाही. भारतीय संविधानाने जे आपल्याला सर्वात महत्त्वाचं जे मूल्य दिलं आहे ते लोकशाही. आज आम्ही तुम्ही या ठिकाणी जे सर्व मान्यवर बसले आहेत ते का म्हणून बसले आहेत की लोकशाहीच्या अधिकाराने. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकराज्य होय. या ठिकाणी जे समाधान भाऊ असतील किंवा भुराप्पा, अनिल काका, समाधान पवार, हे जे आहेत यांना लोकांनी त्यांना निवडून दिलंय. म्हणजे लोकांनी लोकांच्या जे मतदान असतं, म्हणजे लोकशाहीचा जो अधिकार आहे त्या अधिकारातून ते निवडून आले आहेत. तर माझं एक सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की वयाच्या 18 वर्षानंतर आपल्याला जो अधिकार प्राप्त होतो, भारतीय संविधानाने जो अधिकार दिलेला आहे, पहिला अधिकार, तो अधिकार सर्वांनी बजावला पाहिजे, म्हणजे मतदान केलं पाहिजे. आणि मतदान करत असताना सुद्धा भारतीय संविधान असं सांगतं आपल्याला की जो चांगला व्यक्ती आहे, जो आपलं काम करू शकेल, त्यालाच मतदान करा. मी कोणत्याही धर्म किंवा जाती किंवा कोणत्याही पक्षाचा प्रचार करणारा व्यक्ती नाही आहे. मी फक्त आणि फक्त संविधान प्रचारक आहे. या ठिकाणी हा माझा संदेश तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचो. या ठिकाणी थांबतो. जय संविधान, जय रोहिदास, जय भीम, जय हिंद.
भड़गांव इथे भड़गांव शहर में जो आरटीओ ऑफिस बनने वाला था, अभी ऐसा चर्चा चल रही कि वो 40 गांव शहर में मंजूर हो गया, तो इस पे आपका क्या कहना है?
तो किधर मंजूर हुआ ये मालूम नहीं, बाकी ये पक्का मालूम है कि आरटीओ कार्यालय ये भड़गांव में ही होगा, ये पक्का है.